नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर येथे लईत यात्रा महोत्सव शेकडो वर्षांची परंपरा गावकऱ्यांनी जोपासली. दानापूर वान नदीच्या तीरावर वसलेल्या व तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे पंढरपूरच्या यात्रेनंतर येणाऱ्या आषाढी कृष्ण चतुर्थीला म्हणजेच बुधवारी राधाकृष्ण रासलीला लईत यात्रा महोत्सव दुर्गामाता मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडली. गावचं वैभव असणाऱ्या वान नदीच्या तीरावर भक्ती व श्रद्धेचा अनोखा संगम याची देही याची डोळा अनेकांनी अनुभवला. यावेळी लहान बालकांनी राधाकृष्णाचा वेश परिधान केला होता. राधाकृष्णाच्या वेशभूषेत रुद्र दांदळे, सक्षम कतोरे, कार्तिक दांदळे या तीन मुलांना सजवण्यात आलं होतं. हरिनामाच्या गजरात राधाकृष्णाचा जय जयकार करीत सायंकाळी भाविकांनी वान नदीच्या तीरावर दर्शनासाठी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली. पावसाळ्यात कितीही पाऊस असला तरी या दिवशी दरवर्षी पाऊस हजेरी लावतो असा येथील वृद्ध व्यक्तींचा अनुभव आहे. अतिवृष्टी असली तरी या दिवशी थांबते असं सांगितलं जातं. यावेळी शेतकऱ्यांनी भरपूर पाऊस पडू दे व बळीराजा सुखी होऊ दे असे राधाकृष्णाला साकडे घातले. हजारो भाविकांची पावले आपसुकच या यात्रा स्थळाकडे वळत होती. भाविक भक्तिभावाने दर्शन घेत होते. यावेळी सायंकाळी सहा वाजता वान नदीच्या पात्रात राधाकृष्ण व रुक्मिणी यांना दही, पोहा, शिरा, खिरापत व मिष्टान्नाचं जेवण यावेळी देण्यात आलं. लाह्या व दही हंडीचा हजारो भाविकांनी यावेळी लाभ घेतला. भगवंताला झुल्यात बसवून राधाकृष्ण अशा जयघोषात हलवण्यात आलं. महाआरतीनंतर सायंकाळी राधाकृष्ण रुक्मिणी यांना खांद्यावर बसवून ढोलाच्या भक्तिमय वातावरणात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी भाविकांनी रस्त्यावर रांगोळी, दीप प्रज्वलन करून स्वागत केलं व राधाकृष्णाची पंचारती ओवाळून पूजा करण्यात आली. येथील सरदार सिंग ठाकूर यांच्या निवासस्थानी महाआरती करून महाप्रसाद वितरित करण्यात आला. शेतकऱ्यांचा यात्रेत हिरमोड. यावर्षी अर्धा पावसाळा उलटला तरी समाधानकारक पाऊस झाला नाही. वान नदी कोरडी पडली आहे, तर वारी हनुमान येथील वान धरण सुद्धा भरलं नाही. जोरदार पाऊस पडला तरच शेतकऱ्याच्या जमिनीवर पिकं बहरलेली पाहायला मिळतील. सोबतच विहिरी, बोरवेलला पाणी लागेल, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. लाई फुटाणेचा मानाचा प्रसाद. पंढरपूरच्या विठोबाच्या यात्रेला मुरमुरा लाईचा प्रसाद वारकऱ्यांना, भक्तांना वाटप केला जातो. मात्र दानापूर येथील लाई यात्रेत पंढरपूरच्या यात्रेनंतर आठ दिवसांनी भरवली जाते. या यात्रेत मानाचा प्रसाद म्हणून ज्वारीची लाई गावातून मिरवणुकीदरम्यान प्रसाद म्हणून वाटली जाते.
झाल्यानंतर त्याच पार्श्वभूमीवर जे लोक पंढरपूरला जाऊ शकले नाहीत त्या लोकांसाठी तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे कृष्ण चतुर्थीला म्हणजे पंढरपूरची यात्रा झाल्यानंतर हा एक ललित यात्रा महोत्सव दानापूर येथे पार पडतो. या ठिकाणी लहान मुलांना राधाकृष्णाच्या वेशभूषेत सजवून वान नदीच्या तीरावर इथं आणलं जातं आणि त्या ठिकाणी त्यांना त्यांची पूजा अर्चा केली जाते. गावातले आणि पंचक्रोशीतले सर्व भाविक या ठिकाणी या राधाकृष्णाच्या दर्शनासाठी येतात आणि आपलं मागणं या राधाकृष्णाकडे मागतात. त्यानंतर लाईचा जो महाप्रसाद असतो तो महाप्रसाद पूर्ण गावामध्ये या ठिकाणी प्रसाद म्हणून लोकांना दिला जातो आणि पूर्ण गावातून पारंपरिक वाद्याच्या निनादात ढोल आणि ढोलाच्या भजनाच्या माध्यमातून पूर्ण गावामधून या राधाकृष्णाची मिरवणूक ही काढली जाते. या यात्रेला जवळजवळ दीडशे वर्षाचा कालखंड हा लोटलेला आहे आणि अत्यंत पुरातन असलेली ही यात्रा ही पंढरपूरच्या यात्रेनंतर या परिसरात होते. ही अशी ही एकमेव यात्रा तेल्हारा तालुक्यातील दानापूर इथे घडत असते, भरत असते. आणि हा यात्रेचा जो महत्त्वाचा विषय हा आहे की या यात्रेमध्ये पंढरपूरच्या यात्रेनंतर येत असल्यामुळे या ठिकाणी लोक आपलं मागणं मागतात, आपल्या बळीराजाला सुख समृद्ध व्हावं आणि भरपूर न उत्पन्न हे या शेतमाऊलीनं द्यावं, हे सुद्धा दान या यात्रेमध्ये भाविक आपलं मागणं या राधाकृष्णाकडे मागत असतात.
Maharashtra nandan news करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.